नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एक लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत अकोला, रविवार दिनांक 2 मार्च 2025. बोगस निराधार, आता शोधता येणार त्यांचा आधार. संजय गांधी निराधार योजनेचा लाटला लाभ. लोकमत न्यूज नेटवर्क, बुलढाणा. काही बोगस निराधारांनी कुटुंबाची आर्थिक परिस्थिती, साधन, धडधाकट कमावती मुले, पती पत्नी असतानाही स्वतःला निराधार असल्याचे कागदोपत्री दाखवले आहे. असे बोगस लाभार्थी संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ लाटत आहेत. त्यामुळे पात्र गरजू लाभार्थ्यांच्या हक्कावर अतिक्रमण होत आहे. अशा बोगस लाभार्थ्यांना शोधण्यासाठी जिल्हा प्रशासनाने लाभार्थी यांचा याद्या तयार केल्या आहेत. या याद्याद्वारे प्रत्येक गावातील निराधारांचा आधार शोधून बोगस लाभार्थ्यांचा शोध घेता येणार आहे. त्यासाठी याद्या बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. योजनांमुळे अनेक लोकांच्या जीवनात सुधारणा झाली आहे, पण काही कुटुंबे वेगवेगळ्या योजनांचे लाभार्थी बनले आहेत. शासकीय योजनांमुळे गरजू पात्र लाभार्थ्यांचे जीवन उन्नत होत आहे, परंतु बोगस लाभार्थ्यांमुळे निधीचा अपव्यय होत आणि गरजूंचा हक्क हिरावला जातो. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांनाच लाभ मिळवण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहे. याद्या प्रसिद्ध, आपल्या गावातील लाभार्थ्यांची नावे बघता येणार. प्रत्येक गावातील लाभार्थी कळणार. संकेतस्थळावर तुमच्या तालुक्याच्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर त्या तालुक्यातील प्रत्येक गावातील लाभार्थ्यांची माहिती मिळेल. तुमच्या गावातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेणारे बोगस लाभार्थी शोधता येणार आहेत. कसे शोधणार बोगस लाभार्थी? बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाचे buldhana.nic.in हे संकेतस्थळ उघडा. त्यावरच्या मुख्य पृष्ठावर विभाग या पर्यायावर क्लिक करा. विविध पर्यायामध्ये सहाव्या क्रमांकावर संजय गांधी निराधार योजना हा पर्याय आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर उजव्या बाजूला सातव्या क्रमांकावर बुलढाणा जिल्ह्यातील संजय गांधी निराधार योजना लाभार्थी यादी हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर संजय गांधी निराधार योजनेचे सर्व तालुकानिहाय लाभार्थी यादी उपलब्ध होईल. डीबीटीद्वारे लाभ. विशेष सहाय्य योजना अंतर्गत संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे 1,500चे अनुदान जमा करण्यात येत आहे. योजनेचे खरे लाभार्थी कोण? संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत 65 वर्षापेक्षा कमी वय असलेले निराधार व्यक्ती, ज्यात विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित, दिव्यांग, दुर्धर आजाराने ग्रस्त, अनाथ बालके, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला आणि तुरुंगात शिक्षण भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाई पत्नी यांचा समावेश आहे. त्यासाठी वार्षिक उत्पन्नाची अट 21,000 रुपये आहे. दिव्यांगांसाठी ही अट 50,000 रुपये आहे. 70,000वर लाभार्थी निराधार योजनेत 70 या योजनेअंतर्गत सर्वाधिक 9,331 लाभार्थी हे चिखली तालुक्यात आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाकडे लाभार्थी बुलढाणा जिल्ह्यात आहे. त्यांना अधिक 1,500 रुपये अनुदान मिळत आहे. 70,000 लाभार्थी या निराधार योजनेचे आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या तालुकानिहाय याद्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यात अपात्र लाभार्थ्यांविषयी काही हरकत असल्यास संजय गांधी निराधार अनुदान योजना कार्यालयाकडे तक्रार करता येईल. विजय सैडे, तहसीलदार. धन्यवाद.